नमस्कार. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामधील चिंचोण गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या चिंचोण गावामध्ये आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण या चिंचोण गावातल्या शेतकऱ्याच्या शेताच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता ड्रॅगन फ्रूटची लागवड या तालुक्यामध्ये क्वचितच शेतकऱ्याची आपल्याला पाहायला मिळते आणि त्यातली त्यात आज चिंचोणमध्ये पाहू शकता अ, प्रल्हाद म्हात्रे यांचाही ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटच नाही तर त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून त्यांनी एक अ, शासनाच्या स्कीममध्ये असणारी महोगणी नावाचे व- वनस्पती झाड आहे ते देखील त्याची देखील लागवड केलेली आहे. आणि आपण आपल्यासोबत त्यांचे चिरंजीव आहेत, महसूल सहाय्यक आपल्यासोबत आहेत, ते महसूल सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. काय सर, आपण हे कशा प्रकारची लागवड केलेली आहे, याला किती खर्च आला लागवडीसाठी आणि उत्पन्न किती झालं हे थोडक्यात सांगा.
हे आता जुलै जुलै एंडला दोन हजार बावीसमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. त्याच्यानंतर महोगनीची पण लागवड केली त्यानंतर. आणि ड्रॅगन फ्रूटसाठी एकरी तर आता तीन साडेतीन लाखापर्यंत खर्च येतो आपल्याला. तीन लाख खर्च आलेला होता याला. दोन हजार रोपं आहेत हे.
हम्म.
आणि यावर्षी पहिल्यांदाच आपण त्याचं प्रोडक्शन घेतलं आहे, तर एक सव्वा लाखापर्यंत त्याचं उत्पन्न यावर्षी झालं.
हम्म. हम्म.
आणि बाकीचा खर्च त्याला कमीच आहे, फक्त तोडण्याचाच थोडा खर्च आहे. बाकी फवारणी वगैरे मोजकीच फवारणी करावं लागते, वर्षातून दोन चार फवारण्या करायच्या. उन्हाळ्यामध्ये थोडंसं उन्हामुळं त्याला लक्ष द्यावं लागतं. बाकी पाणी तर पंधरा दिवस दहा दिवस जमिनीवर, दहा दिवसाच्या पुढंच पाणी ह्याला सोडायचं असतं. दोन तीन तास उन्हाळ्यात पाणी सोडलं खूप होतं. दोन तासाच्या वर उन्हाळ्यात पाणी पण द्यायचं नाही. अशी ही ड्रॅगन फ्रूट आहे. आणि हे वीस पंचवीस वर्ष पुन्हा एकदा लागवड केली की पुन्हा आपण काढायची गरज लागत नाही. वीस वर्षांनी आपल्याला परत रियूज पण करता येतं. हे सिमेंटचे पोल आहेत असे, पुन्हा ते अशी तार आहे, ही एक तार आहे. या तारांचा आणि सिमेंटचा सिमेंटच्या पोलचा जास्त खर्च असल्यामुळं ते शेतकरी लागवडीकडं जास्त वळत नाही. पण ज्याच्याकडं
अ, ह्याच्यामध्ये आपण एक मोहगणीचं उत्पादन घेतलेलं आहे. मोहगणीचं काय, कशा प्रकारचं म्हणजे उत्पादन आहे आणि काय शासनाची काय स्कीम आहे?
हे आता आता आम्ही ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस साडेतीन लाख सबसिडी होती ह्याला एकरी.
हम्म.
आणि हे हलकं टणक आणि मजबूत टिकाऊ जहाज बांधण्यासाठी जहाज जहाजामधलं फर्निचर, महागडं फर्निचर, ह्याचं मधून लाल लाकूड निघतं हे हे जे पकल्यानंतर आठ वर्षांनी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं फर्निचरला ह्याची मागणी खूप आहे. जहाज जहाजामधल्या फर्निचरला साडेतीन लाख सबसिडी एकरी आहे. आता ती चार तीन लाख ब्याण्णवपर्यंत झाली. म्हणजे भरपूर सबसिडी पण आहे त्यात. ह्याचं प्रोडक्शन पण चांगलं निघतं. ह्याला ह्या झाडाला रोगराई काहीच नाही. ते आम्ही ह्या दीड वर्षात ह्याला लय झालं एक वेळा फवारला असेल ह्या झाडाला.
हम्म.
ह्याला फवारण्याची गरज नाही, काही नाही. गेल्या वर्षी आमच्या इथं हे गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये आपल्याकडं हे गारपीट झाली होती. गारपिटीमध्ये हे पान असे त्याचे फाटले होते. हे जरी असे पानं फाटल्यानंतर आता बघा की हे किती चांगलं हे आहे, म्हणजे गारपिटीने सुद्धा ह्याला जास्त त्रास झाला नाही. थोडा त्रास झाला होता, त्याने आपोआप कव्हर केलं. हे ड्रॅगन फ्रूटला पण त्रास झाला होता, त्याला पण असे खड्डे खड्डे पडले होते, त्याने पण खड्डे रिकवर करून घेतले झाडाने, त्याचे त्यानेच घेतले. आपण एक वेळा फवारणी केली, म्हणजे बाकीचा काहीच त्याला त्रास होत नाही, कोणत्याच वातावरणाचा जास्त इफेक्ट जाणवत नाही.
एकरी किती उत्पन्न निघतं या मोगनीपासून?
आता हे महोगनीचं उत्पन्नाचा विषयच नाही सध्या.
हं.
आता हे आठ वर्षानंतर दहा वर्षानंतर तोडायचं आहे. तर सध्या ह्याचं जर प्रति अडीच हजार रुपये घनफूट, म्हणजे जवळजवळ एक फूट रुंद असं गोल आणि उंच तेवढाच, तर ते अडीच हजार रुपयाला सध्या हे झाड जात आहे. मग दहा वर्षानंतर आपली किती ह्याची कॅनोपी होती, त्याच्यानंतर मग दहा वर्षाचा बा जरी आपण हे धरला अडे दहा वर्षांनी पण रेट अडीच हजारच घनफूट धरला, तर एक झाड आपल्याला वीस पंचवीस हजार रुपये कमीत कमी देऊन जातं आहे. हे हां
आपल्यासोबत अ, ज- भाऊ आहेत, प्रल्हाद भाऊ म्हात्रे आहेत, त्यांचे वडील आहेत. अ, सर्व नियोजन यांच्याकडे असतं, पाणी याचं देखभाल, याच्यामध्ये लेबर करून स्वच्छता करून घेणं, गवत काढून घेणं. काय भाऊ, कसं सा- म, आपण हे नियोजन करताय, कसं पाण्याचं ह्याचं हे सगळं हँडल कसं करताय?
काय नाही, दोन दिवस अं, येते साहेब, दोन दिवस करते.
हम्म.
दोन दिवसानंतर पुन्हा पाणी काय ते ठिबकणी सोडायची त्यांना. पंधरा दिवसाला पाणी दिलं तरी बाग एवढं काय तिथे हे नाही.
हम्म.
थोडं म- म- महिन्याला खुरपिलं तरी चालतं ते.
असं आहे का?
हो, काय अडचण नाही त्याची.
पाण्याचं नियोजन
पाण्याचं काय, ठिबकणी दोन तीन तास सोडलं तरी बस होतं त्याला. पंधरा दिवसांनी पाण्याची नाही टेन्शन काही.
असं आहे का? ही आज आपण पाहू शकतात या याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट के केलं आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये आंतरपीक म्हणून अ, महोगनी आहे. त्याच्यानंतर एक कांद्याची देखील लागवड आपण या ठिकाणी पाहू शकता, कशी कांद्याची लागवड मध्ये मधल्या जे रिकामा पेस आहे त्या पेसमध्ये पेसमध्ये केलेले आहे. आज जर विचार केला तर सर्वसामान्याला रडवणारा हा कांदा, कांद्याची पण या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कांदा प्रत्येक अ, पेसमध्ये, समजा ड्रॅगन फ्रूटच्या मध्ये जो रिकामा भाग आहे त्या भागामध्ये त्यांनी कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. त्याच्यानंतर आपण या पाहू शकता परत इकडे झाडं, हे आंब्याचे झाडं आहेत, केशर आंबा आहे, त्याच्यानंतर पपई आहे, अ, त्याच्यानंतर शेवगा आहे, त्याच्यानंतर इकडं आपण पाहिलं तर अ, पेरूचे झाडं आहेत आणि नारळाचे झाडं.
पेरू.
तर त्या वरच्या साईडला आपण तिकडे जाणार आहोत. वरच्या साईडला भरपूर नारळांची झाडी या ठिकाणी चोहोय बाजूनी झाडं लावले आहेत आणि मधी ड्रॅगन फ्रूट आहे, महोगनी आहे, त्याच्यानंतर कांद्याचं उत्पादन आहे. आपण त्या ठिकाणी पाहू शकता, ती बघा नारळाची पूर्ण झाडे आहे. एक अ, साठ सत्तर नारळ त्या साईडनं आहेत, पलीकडच्या इकडच्या साईड चिंचेचं झाड आहे, म आवळ्याचं झाड आहे, लिंबुणी आहे.
सीताफळ आहे, त्याच्यानंतर चक्कूची लागवड आहे. म्हणजे असं या ठिकाणी असं केलेलं आहे की ज्यावेळेस त्या सर्व बहार येईल त्यावेळेस माणसाला इथून उठू वाटणार नाही. प्रत्येक गोष्ट या इथं म्हणजे शेतीचा म्हणजे पुरेपूर वापर केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे क्षेत्र कमी आहे आणि कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, जास्तीत जास्त पिकं घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर, आपण हे सर्वसामान्य शेतकऱ्याला काय संदेश देणार आहात? कारण शेतकरी सध्या परेशान आहेत, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या प्रत्येक वस्तूला सध्या तरी भाव नाही, शेतकरी हवालदिन झालेला आहे. परंतु त्या परिस्थितीत आपण एवढा मोठा बाग फुलवलेला आहे. एक असं आदर्श म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी एक आदर्श किंवा एक चांगलं प्रकारचं शेती आपण केलेली आहे. काय शेतकऱ्याला तुम्ही सांगाल?
काय शेतकऱ्याचं तसं बघायला गेलं तर सरकार शेतकऱ्याकडे लक्षच देत नाही. सरकार म्हणतं आम्ही एवढा भाव देऊ, तेवढा भाव देऊ, पण तेवढा भाव शेतकऱ्याला क्वचितच मिळतो. दोन चार टक्के शेतकऱ्याला तेवढा भाव मिळतो, तो पण कधीतरी मिळतो त्यांनी ठेवल्यानंतर. आता कांद्याचंच बघा, कांद्याला सुद्धा दहा टक्के शेतकऱ्याला भाव मिळतो, बाकीच्याला शे भाव मिळत नाही. तर शेतकऱ्यांनी आता ते टेक्नॉलॉजीचा वापर करून शासनाच्या विविध योजनातून ठिबक आहे, महोगनीसारखं ज्याच्याकडे जास्त क्षेत्र क्षेत्र आहे तो महोगणी लागवड करू शकतो. त्याच्यामध्ये कंटिन्यू आंतरपीक कापसापासून सगळं महोगनीच्या ह्याच्यामध्ये कोणतं पण आंतरपीक घेता येतं. बाजरीसुद्धा महोगनीमध्ये घेता येते, असं बाजरी ज्वारी मोठं पीकसुद्धा घेता येतं. आता ह्या महोगनीमध्ये आमचं ड्रॅगन फ्रूट आंतरपीक आहे, म्हणजे हे मोठंसुद्धा पीक आम्ही घेतलेलं आहे. ठिबक वगैरे ऐंशी टक्क्यातून करून शेतकऱ्याने आपलं शेतीतलं कष्ट आणि वाया जाणारा पैसा वाचवला, साहजिकच त्याला त्याचं समाधान मिळेल की बाबा आपण टेक्नॉलॉजीचा वापर केला. आता आमचं सगळं चार साडेचार एकर जे आहे ते सगळं क्षेत्र ठिबकच आहे. दोन मोटर आहेत, ऑटोमॅटिक सगळं आहे, कॉक आहेत. म्हणजे आता तर ऊस असल्यानंतर तर आम्हाला खोरंसुद्धा घ्यायची लागत नव्हती, गरज लागत नव्हती. परंतु आता जर आंतरपीक हे आहे त्याच्यामुळे थोडं पाणी सोडावं लागतं ह्याला रिकामं. म्हणजे असं शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की बाबा शेतात संध्याकाळी जाण्याची गरज लागणार नाही, असं शेतकऱ्यांनी जर केलं, चार रुपये जातात पहिल्यांदा, पण पुढच्या वर्ष दोन वर्षात ते समाधान वाट लागतं किंवा आज ठिबक केलं पण संध्याकाळी हिवाळ्यात इतक्या आता आज बिबट्याची दहशत आहे आमच्या आमच्या इकडं. आणि मग जे शेती शेती रिकामं शेत शेतकरी शेतीला रिकामं पाणी देतात त्याला सं त्यांना संध्याकाळी पण यावं लागतं आहे. जर ठिबक केलं तर आपलं ठिबकनी पाणी ऑटोमॅटिक टाकून घरी बसू शकतो संध्याकाळीसुद्धा शेतकरी. म्हणजे.
अशा एक म्हणजे बघा, त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना जुनी पारंपरिक म्हणजे जे जुनं आहे, जुनी शेती न करता कुठेतरी आधुनिक शेती करून जास्तीत जास्त उत्पादन निघेल, म्हणजे बाजारात कशाला मार्केट आहे, काय विकतंय, अशी शेती आपण केली पाहिजे. कुठं म्हणजे ते जुने जे ज्याला भाव नाही किंवा पाणी आहे, पाण्यासाठी म्हणजे बेसुमार पाण्याचा म्हणजे लुस्क म्हणजे असं पाटाने सोडण्यापेक्षा ठिबक केलं पाहिजे. ठिबक केलं तर लागल पिकाला जेवढं लागेल तेवढंच पाणी त्याला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत त्यांचा सल्ला असा आहे की आपण हे वेग महोगनी असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, कांदा असेल, साग असेल, असे अनेक खूप म्हणजे शासनाच्या स्कीम आहेत त्याची माहिती करून घेऊन जे आपल्याला म्हणजे आता ह्याचं आहे म्हणजे फळबाग आहे, फळबाग फळबागाला सुद्धा शासन अनुदान देते. अशा प्रकारच्या योजनांचा लाभ घेऊन त्या माध्यमातून आपण शेती केली पाहिजे आणि जेणेकरून शासन सुद्धा मदत करेल आणि त्या शेतीमालाला सुद्धा भाव मिळेल. अशा प्रकारचा सल्ला त्यांनी आपल्या सर्व शेतकऱ्यांना दिलेला आहे. हनु हनुमंत म्हात्रे, कॅमेरामन अशोक फपा, धन्यवाद.